शहापूर तालुक्यातील नावलौकिक असलेले शेणवे नाक्यावरील फेमस वडापाववाले भगवान शेठ कुडव यांच्या गणेश स्वीट्स कॉर्नर या दुकानाचे उद्घाटन दिनांक एक आठ दोन हजार चोवीस रोजी ठीक अकरा वाजता शहापूर वैष्णवी बिल्डिंग नवरंग वस्त्र भांडार समोर संपन्न होणार आहे. हेच आमंत्रण समजून आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. शहापूर तालुक्यातील मुसई गावचे सुपुत्र भगवान हरी कुडव यांनी एकोणीसशे त्र्याऐंशी पासून शेणवे नाका येथे कैलासवासी दशरथ तिवरे साहेब, कैलासवासी नारायण शेठ वरकुटे व कैलासवासी म ना बरोरा साहेब यांच्या आशीर्वादाने शेणवे येथे आपल्या छोट्याशा व्यवसायाला सुरुवात केली होती. पाहता पाहता वडापावच्या टपरीचे दोन मोठ्या हॉटेलमध्ये रूपांतर झाले. एक हॉटेल आपल्या मोठ्या मुलाला गणेशला सिद्धेश्वर आईस्क्रीम व दूध डेअरी ह्या नावाने, तर दुसरे हॉटेल दिनेशला गणेश स्वीट्स या नावाने चालू करून दिले. परिसरातील इतर मुलांनी याचा आदर्श घ्यावा. हे सर्व करत असताना भगवान शेठ यांनी समाजात चांगल्या प्रकारे आपला ठसा उमटवला आहे. त्यांनी उपसरपंच पद, पोलीस स्टेशन दक्षता समिती, मुसई सेवा सहकारी सोसायटी चेअरमन, विशेष कार्यकारी अधिकारी, शेणवे व्यापारी मंडळ अध्यक्ष अशी अनेक पदे भोगून त्यांनी शहापूर नव्हे तर ठाणे जिल्ह्यात आपले नाव लौकिक केले आहे. आत्ताच शहापूरमध्ये हॉटेल गणेश स्वीट्स कॉर्नर ह्या नावाने नवरंग वस्त्र भांडार समोर दिनांक एक ऑगस्ट रोजी हॉटेलचे ओपनिंग होणार असून हेच आमंत्रण समजून आपण नातेवाईक, सगे सोयरे, मित्रमंडळी यांनी आपली उपस्थिती दर्शवावी असे आव्हान भगवान शेठ कुडव यांनी केले आहे.
नमस्कार मंडळी, मी भगवान कुडव, मुसई शेणवे. मी एक नवीन व्यवसाय बिझनेस शहापूरला चालू चालू करत आहे. शे शनिवार नाक्या येथे माझी दुकान त्र्याऐंशीपासून आहे. सॉरी, पूर्वी माझी वड्याची टपरी होती, वडापाव वगैरे. नंतर आम्ही आस्ते आस्ते आमच्या शेतचा गाळा झाल्यानंतर आम्ही तिथे गाळा घेतला. त्या गाळ्यामध्ये व्यवसाय चालू आहे आमचा व्यवस्थित. आता मी एक नवीन ओपन शहापूर येथे एक तारखेला चालू करत आहे. तरी माझं आमंत्रण तुम्हाला मिळाले हे समजून तुम्ही एक तारखेला उपस्थित हजर राहावे ही विनंती.